नमस्कार शेतकरी मायबापांनो, मी आज आपल्यापुढे घेऊन आलो आहे उन्हाळी धान लागवड तंत्रज्ञान. मी समीर कारेकर, मुख्य व्यवस्थापक, क्रांती बायोटेक, आपल्याला सांगू इच्छितो आहे की आम्ही जे तंत्रज्ञान शेतकऱ्यांना देतो आहे ते तंत्रज्ञान व्यवस्थित शेतकऱ्यांना पोचवण्याचं कार्य आणि शेतकऱ्यांचं उत्पादन वाढीचं कार्य असतं. आम्ही आपल्यापुढे जे धान उत्पादक शेतकऱ्यांकडे आम्ही ज्या पद्धतीने आज डिसेंबरची 29 तारीख आहे, वार रविवारला मी जे आपल्यापुढे दाखवू इच्छितो आहे की ज्या पर्यांना आम्ही ट्रीटमेंट दिलेली आहेत आणि त्या पर्यांचं आपण इथे व्हिडिओग्राफिंग करतो आहेत. जवळून दाखवले असतात पर्याची क्वालिटी आणि ग्रीनरी बघा आणि वाढ बघा, आपल्यापुढे दिसून येईल. हे संपूर्ण तंत्रज्ञान क्रांती बायोटेकचं असल्यामुळे शेतकऱ्याच्या उत्पादनात वाढ होण्यास आणि शेतकऱ्याला एक उत्पादनाची हमी, विश्वास क्रांती बायोटेक देत आहेत. धान उत्पादक शेतकऱ्यांना सांगू इच्छितोय की अतिथंडीमध्ये धानाची वाढ जेव्हा आपण नर्सरी टाकतो त्यावेळेस वाढ फार कमी होते आणि आपण जे तंत्रज्ञान देत असल्यामुळे त्या तंत्रज्ञानामध्ये शेतकऱ्यांचा फायदा आहे की झपाट्याने या धान नर्सरीमध्ये पर्यांची वाढ होण्यास सुरुवात होते. आणि आपणास सांगू इच्छितोय, एक दोन प्लॉट्स नव्हेत तर संपूर्ण आम्ही जी नर्सरी तयार करून दिलेली आहे शेतकऱ्यांना, ती नर्सरीचं पूर्ण टेक्निकल गायडन्स आम्ही शेतावर जाऊन मार्गदर्शन करण्याचं कार्य आहे. त्याच्यानंतर जी आमची लागवड तंत्रज्ञान आहे ते शेतकऱ्यांना मार्गदर्शन करण्याचं कार्य आहे. आणि आजच्या घडीला इतक्या चांगल्या पद्धतीने धानाची जी नर्सरी आहे त्याच्यातली ही वाढ आपल्याला दिसून येते. ही वाढ म्हणजेच क्रांती बायोटेकने केलेली शेतकऱ्यांच्या नर्सरीमध्ये घेतलेली मेहनत आणि त्याला आलेलं त्याचं फळ आपणास दाखवू इच्छितोय की 8 दिवसामध्ये याच्या रोवणीला सुरुवात होईल, कारण इतका झपाट्याने ही पर्याची वाढ दिसते आपल्यापुढे, आपण समजू शकता. आणि ही वाढ.